हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज आहे कृष्णाच्या शाळेतली गॅदरिंग, तर आम्ही सगळेजण चाललोय नटून ठटून आवरून. तर कृष्ण बघा असा नटला आहे एकदम खतरनाक. त्यानंतर वामा असा आहे. हा हो बाबू,
काका माझी नाही तरी मी नटली या.
ओके ओके तुझी तो.
आमचं गॅदरिंग आहे.
हा काय म्हणले?
पप्पा पप्पा
हा व्हेरी गुड. हा
है ना, तुम्ही आहे ना दीदीला कपडे घेतले होते ना, तीच घातली दीदी मला.
हा अरे वा वा, व्हेरी गुड, छान छान.
आणि बुधवारचं पण सारखी हीच घालून जा.
चला तर आता त्या दिवशी राधूचं गॅदरिंग झालं, आता ह्यांचं या. तर त्या दिवशी काय मला वेळ भेटला नाही, पण आता ह्यांच्या गॅदरिंगला मी चाललोय ओमाच्या आणि कृष्णाच्या. बघू काय डान्स करतात आता हे दोघं.
ही माझी सगळ्यात तिकडे पलीकडे.
पिवड्या चल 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 चल. पिवड्या, तू कोणाचा ड्रेस घातलाय? कोणाचा ड्रेस घातलाय?
पाचा. गाडी चालू करा.
कोणी घेतला?
गाडी चालू करा ना. नाही दीदी बस.
कशा आवडते ओढणे. <laughs> व्हिडिओ लाईक करा म्हण की बाबू, म्हण की पिवो.
ए कृष्णा, आता चला, कधी माझा उतरले लाईन लागली, कधी माझी लाईन लागली आता तर. बाबा. आपण सगळे बसले लोक. चल की.
गेटच्या शेजारी जर कोणी आपल्या टू व्हीलर लावले असतील तर कृपया त्यांनी आपल्या टू व्हीलर बाजूला लावायचे आहेत.
रे.
ए कृष्णा ठेव तिकडेच, तिथंच ठेव, तिथेच ठेव जा. हा हा दे बाबू. आज ही पण डान्सला आहे म्हणावं. कोणता डान्स आहे तिथे तुझा?
माझ्या ह्यांच्या नंतर नच तिसरा डान्स आहे.
कितवीला आहे तो? चौथीला आहे का?
कोळी घेते त्यांचा.
कोळे घेतो का? ओके
कृष्णा आल्यानंतर लगेच माझा डान्स.
हा ओके, thank you. चला बघा किती मुलं नटून थटून आणली. इकडं मोर बनल्यात, मोर मोर बनल्यात. हे कोळी गीत बनल्यात, कोळी गीत करायचं यांचं. आणि बघा तिकडं बघा विविध प्रकारचे ड्रेस घालून तयार झालेले आहेत पोरं सगळेजण. असं हे आज कृष्णाच्या शाळेचं गॅदरिंग. तुम्हाला नका नुसता ड्रेसच घातलाय, हे बाकीचे बघा किती नटून आल्यात.
त्यांना तेवढंच आहे बघू.
मित्रांनो, हे दोघ जण फॅन्स आहेत. आणि कितीला बाळांनो तुम्ही?
पहिली पहिली पहिली.
पहिले तू कितीला आहे? दोघं पहिले दोघं भाऊ भाऊ आहे का तुम्ही?
ह ह
भाऊ भाऊ आहे का? सख्खे भाऊ भाऊ आहेत का का चुलत भाऊ भाऊ आहेत?
ही दुसऱ्या वर्गात आहे, मी बी.
अरे तू माझ्या वर्गात आहे.
आम्ही दोघं आम्ही दोघं त्या दुसऱ्या घरी राहतो, मी दुसऱ्या घरी राहतो.
त्या दुसऱ्या
तू दुसऱ्या घरी, ही दुसऱ्या घरी का? कुठं राहता तुम्ही?
आम्ही कटफळमध्ये.
कुणाच्या घरी? कुणाच्या <laughs> कुणाच्या घरी राहता? पाहुण्याच्या? मग मामाच्या वय.
मामाच्या मामाच्या घरी.
पिवडीला जाम रडायला लागली. तिथल्या पोरांच्या हातात जी काय वस्तू आहे ती काय पण मागायला लागली, ही द्या ती द्या पप्पा वाहून टाऊन. त्याच्यामुळे आता हिला चालवली इथून लांब बाहेर. कृष्णाचा आहे दोन नंबरचा डान्स. पूजाला सांगितलंय कृष्णाचं शूट कर बघ, तोपर्यंत मी हिला सांभाळतो. का ग पिवड्या, आम्हाला डान्स बघून दिला नाही? आ लई रडायला लागली, हे ध्यान ते ज्ञान पप्पा उं.
चालू गाडी.
चालव गाडी बघा, चालवती लगेच. घाल खाट्यात तिकडं कुणाच्या तरी.
डिझायर कड चालली ती.
सोड सोड. कुंकड न्यायचं हिला
घरी जायचं घरी.
हा, घरी जाऊन काय. कुत्र बघ, कुत्र बघ, किचन मध्ये आलं. आणले आता हे पिवडीला पाणीपुरी. चल देतो तुला पाणीपुरी. थोड्या वेळ झोपलोय आता आम्ही. काल कार्यक्रमाला गेलतो, त्या बार्शीपाशी तिरंगा हॉटेल आहे ना, त्यांच्या उद्घाटनाला गेलो होतो. दोन वाजल्या रात्रीच्या यायला, त्याच्यामुळं ज्या वैतागलोय, झोप पण नाही झाली. आणि आता पिवडीने पण ताप दिलाय मला, तर हिला खाया प्याय घातलंय आणि हिला पण झोपलं. पिवड्या इकडे बघ, झोपली ना? ओके झोप मग मी येऊस तर. आता कृष्णाचं गाणं संपलं की थोडे एक तासाभराने मला त्यांना आणायला जावं लागेल. तोपर्यंत झोपतो जेवढे झोपवेल तेवढे. परत मला संध्याकाळी एका ॲडव्हर्टायझिंगला जायचं हॉटेलच्या असो सोनगावला. चला इथं दुपारच्या गुड नाईट. अरे तुम्ही आले पण झाला डान्स?
हॅलो हा आता तुम्हीच नाही आला मग.
ए तुम्ही फोन का नाही केला मला? ओ मग केला डान्स? नाचला का?
चार का पाचच गाणी झाली, लगेच आले. काकी म्हणली चल चल चल.
पुढे सगळे आले की बाबू.
पप्पा मम्मी झालाय.
मम्मी कुठे आहे? पूजा पूजा आणि तुम्ही कशाने आला?
चलत येतात. चलत गाडीने.
चला आता आम्ही चाललोय असो सोनगावला. समाधान मच्छी खानावळची आपल्याला जाहिरात बनवायची आहे आणि जेवण पण करून यायचंय. अय पूजा, हे पिवले त्रास देते, तिला घेऊन जाय सांगायला.
नाही माझं.
नाही न्यायची, नाही न्यायची माझ्या बाबूला.
घेऊन जायला सांग. ए, आईला बोलव. रडणार नाही ना तिथे गेल्यावर? तिथे गेल्यावर रडायच नाही, रडायच नाही तिथे गेल्यावर.
होय, ते बनवताना मी नंतर नाही व्हिडिओ काढायचा.
कशाचा?
आज बनवताना मासं जाऊ इकडे बोला.
करायचं. चला चला. ए, लाईट.
फॅमिलीकडनं.
चला.
ए, ते लाईट आण. ओके बस.
क्या आहे?
असं करता येईल का? आम्ही ते शाडू पडते थोडं वर्णन. समाधान हॉटेलची क्वालिटी कशी वाटली?
एकदम भारी आहे.
किती किलो खाल्लं?
चार किलो. सर्व्हिस त्यापेक्षा भारी आहे. सगळ्यांनी अवश्य यावं.
सर्व्हिस एकदम फास्ट आहे.
सर्व्हिस एकदम फास्ट आहे त्यांची.
कशी काय वाटली तुम्हाला क्वालिटी?
आम्ही नॉनव्हेज हे खायचं म्हणलं की मच्छी खाण्यासाठी आम्ही इथंच येतो समाधान हॉटेल.
समाधानला स्पेशल आता. तर मित्रांनो, जसं की आता सकाळपासून बघता तुम्ही काम धाम लय काम झालं. संध्याकाळी जेवायचं म्हणलं की मला फक्त मच्छी आठवते आणि मच्छी म्हणलं की मी आसू सोनगावला वीस बावीस किलोमीटरवरनं बारामतीतनं इथं खायला येतो. हे बघा समाधान मच्छी ढाबा आहेत आणि क्वालिटी क्वांटिटी सर्व्हिस अजिबात विचारू नका, एक नंबर क्वालिटीचं. अहो बाकीच्या माशांना काय करता. आणि समाधान मच्छीचे मालक सर्वे सर्व दत्ता भाऊ या ठिकाणी आहेत. तर ह्यांनी एक आनंदाची बातमी म्हणजे एक त्यांनी एक निर्णय घेतला, ते म्हणजे की त्यांची आता शाखा वाढवायची, ब्रँचेस वाढवायचे त्यांना. तर अं, ज्यांना पण ब्रँचेस हव्या, शाखा हव्या, त्यांनी ह्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि ह्यांची शाखा नक्कीच घ्या. तर पुढील गोष्ट आपण त्यांनाच विचारू. होय दादा, तुम्ही म्हणजे शाखा वाढवण्याचं काय तुमच्या डोक्यात आलं अचानक?
मग आज तर आम्ही शाखा कधी दिली नव्हती. लय लोक आम्हाला येत होती मागायला शाखा, पण आम्ही कधी निर्णय घेतला नव्हता. पण इथनं लोक शंभर शंभर किलोमीटरवरनं येते ते आणि इथनं दोन चार चार वेळा जर माघारी जाते त्यांच्या ह्याच्यात, हा त्याच्यासाठी आपल्याला तिकडं शाखा द्यायच्या.
हा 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 नाही बरोबर. हम्म, हम्म. गैरसोय गैरसोय होते. शाखा द्यायच्या. तर आता आपल्याला समाधान मच्छी ढाबा ही शाखा आहे ना अख्ख्या महाराष्ट्रात करायची. भावांनो, तुम्ही कुठून बघ बघत असू द्या, एकदा इथं जेवलेला माणूस परत दुसरीकडे कुठंच जात नाही. त्याच्यामुळे समाधान मच्छीची क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर. ज्यांना पण शाखा पाहिजे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन फिरवा आणि दादांकडनं शाखा घ्या. तर मित्रांनो, आज या ठिकाणी अ, समाधान मच्छी ढाबा जे आहे यांचे सर्वे सर्व दत्ता भाऊ, दत्ता भोई सर आणि बंडा भोई, हे दोघे भाऊ भाऊ खूप मस्त फॅमिली आहे यांची.
आणि बंडामुळे.
आणि यांनी आज माझा या ठिकाणी छोटासा सन्मान देऊन सत्कार केला, त्याबद्दल मी खूप खूप आभारी यांचा. आणि तुम्ही कधी या साईडला आला आसू सोनगाव किंवा बारामतीकडल्या साईडला, नक्कीच आसू सोनगावला यायचं आणि समाधान मच्छीच्या ढाब्यावरती एकदा मच्छी खाऊनच जायचं.
आता म्हणतो लावा ताकद नाही वाकत, म्हणा सगळे लावा ताकद नाही वाकत. आता आम्ही जेवण करून चाललोय घरी. दहा वाजल्यात मित्रांनो. जाहिरात वगैरे सगळे शूट केले. आणि असू सोनगावच्या नदीवरचा पूल एवढा खतरनाक डेंजर आहे आईच्या गावात नाही एखाद्याची हातभर फाटायची. हे बघा ना, हे बघा तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे बघा. आणि आता ह्याच्यावरनं आपल्याला गाडी न्यायची. खाली काम चालू आहे पुलाचं. हे बघा, मला तर इकडं तिकडं कुठं बघून जमणारच नाही, पण भयान खतरनाक दिसतंय. हे बघा इकडं सगळं पाणी बिणी. आणि इकडं अक्षय, तुला गाडी शिकवतो या पुलावर. हा,
चांगलं रोडला.
या पुलावर गाडी शिकवतो तुला.
तुम्हाला म्हणतो मी मी मोकळ्या.